एक अटपाट नगर होते. त्या नगरात एक ब्राह्मण राहत असे. त्याच्या घरी श्रावणातल्या अवसेच्या दिवशी त्याच्या वडिलांचे श्राद्ध असे. ज्या दिवशी श्राद्ध असे त्याच दिवशी सकाळपासून त्यांच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवण्यास बसण्याच्या वेळीच ती बाळंत होऊन पोर मरून जाई. असे झाले म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात असे. 6 वर्ष झाले. 7व्या वर्षीही असेच झाले. तेव्हा सासरा रागवला. ते मेलेले पोर तिच्या ओटीत घातले. तिला रानात हकलवून लावले. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला एक झोंटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण, इथे येण्याचे कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोंटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकील. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याकरिताच मी इथे आले आहे. तसे झोंटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का? तिने आपली हकीकत सांगितली. आता मला जगून तरी काय करायचे आहे, असे म्हणून ती रडू लागली. तशी झोंटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई बाई, तू भिवू नको, अशीच थोडीशी पुढे जा, तिथे तुला एक शिवाचे लिंग दृष्टीस पडेल, बेलाचे झाड लागेल, तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या देवकन्या सती अप्सराबरोबर घेऊन तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे विचारल्यावर मी आहे म्हणून म्हणा. तुला त्या पाहतील, कोण कोटची म्हणून चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरे म्हटले. तिथून निघाली. पुढे गेली तो एक बेलाचे झाड पाहिले. जवळ एक शिवलिंग दृष्टीस पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या देवकन्या अप्सरांच्या स्वाऱ्या सुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखविला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारले. त्याबरोबर ही खाली उतरली. मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिले. त्यांना आश्चर्य वाटले. तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिने सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली. तेव्हा अप्सरांनी ती दाखवली. पुढे त्यांनी तिच्या 7ही मुलांना जिवंत केले आणि ती तिच्या हवाली केली. पुढे तिला हे व्रत सांगितले. 64 योगिनींची पूजा करण्यास सांगितले आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करण्यास सांगितले. तसे तिने विचारले.
यांनी काय होते? सांगितले, हे व्रत केले म्हणजे मुले बाळे दगावत नाहीत, सुखसमाधानाने राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. आपल्या गावात लोकांनी तिला पाहिले. ब्राह्मणास जाऊन सांगितले, भटजी भटजी, तुमची सून घरी येत आहे. त्याला हे खोटे वाटले. अर्ध घटकेने पाहू लागला. तो मुले बाळे दृष्टीस पडली. पाठीमागून सुनेला पाहिले. तसा उठला, घरात गेला. मुठभर तांदूळ, तांब्याभर पाणी आणले. तांदूळ सुनेवरून आणि मुलाबाळांवरून ओवाळून टाकलं. हातपाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिने सांगितले. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलबाळ सुद्धा ती सुखाने नांदू लागली. ही 60 उतराची कहाणी 5 उतरी सफूळ संपूर्ण झाली. पिठोरी अमावस्या ही एक marahi san आहे, जो श्रावण महिन्याच्या अमावस्येला येतो. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलाबाळांच्या चांगल्या आरोग्यासाठी उपवास करतात आणि देवी पार्वतीची पूजा करतात. त्यांना 64 योगिनीच्या चित्रांची पूजा करण्याची पद्धत आहे. या दिवशी खीर, पुरी, पुरणपोळी, साटोरी असे पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जातात. पिठोरी अमावस्येची कथा देवी पार्वती आणि इंद्राणी यांच्याशी संबंधित आहे. एकदा पार्वती इंद्राणीला मुलांच्या सुखासाठी आणि आरोग्यासाठी उपवास करण्याचा सल्ला देतात. त्याप्रमाणे इंद्राणी उपवास करते आणि देवी पार्वतीच्या कृपेने तिला पुत्रप्राप्ती होते. या व्रताबद्दल अनेक कथा प्रचलित आहेत. त्यापैकी एक म्हणजे पूर्वी एका ब्राह्मणाच्या सुनेला मूल होत नव्हते. तिने पिठोरी अमावस्येचे व्रत केले आणि देवी माता पार्वतीला प्रसन्न केले. या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि सायंकाळी स्नान करून 64 योगिनीच्या चित्रांची पूजा करतात. देवीला नैवेद्य म्हणून खीरपुरी, पुरणपोळी असे पदार्थ बनवतात. या व्रताबद्दल अनेक कथा आहेत आणि त्यापैकी एक कथा देवी पार्वती आणि इंद्रायणीशी संबंधित आहे. असे मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने अखंड सौभाग्य आणि दीर्घायुष्य सोबतच आपले अपत्य देखील निरोगी राहते. पिठोरी अमावस्या ही एक श्रावण महिन्याची तिथी आहे आणि या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अनेक लाभ मिळतात. पिठोरी अमावस्येला पिठाचेच सर्व पदार्थ करतात. त्यावरून या तिथीला पिठोरी अमावस्या असे नाव पडले असेल. पिठोरी अमावस्येची संपूर्ण पूजा करून ही कथा ऐकावी.